हायड्रोजेल थोडंसं कमी होईल कारण पाऊस चालू झाला आता. हायड्रोजेल जे आहे, ज्यांच्या शेतीला पाणी नाही त्याच्यासाठी ते वापरले गेलेलं आहे. सीड केअर म्हणजे काय की बियाणाला लावून त्या ठिकाणी तुम्ही शेती करू शकता. फ्लावर केअर आहे, ज्या टायमाला तुमची पिकं फुलावर येतील त्या टायमाला तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यानंतर प्लांट केअर, तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारचा आजार पडू नये त्याच्यासाठी प्लांट केअर नावाचं औषध या ठिकाणी IMCने तयार केलं. मी तुम्हाला एक शब्द वापरला की IMC जो पैसा देते तो समाधानाचा पैसा देते. मला एक चांगली गोष्ट माहीत आहे की मी इथं जे काम सुरुवात केली ते कुणाची लॉटरी काढून काम चालू केलेलं नाही. मी इथं काम केलं ते चोऱ्या करून काम केलेलं नाहीये. नॉर्मली जगामध्ये जी लोक पैसे कमवत आहेत, 2 नंबरचे धंदे चालवून जे पैसे कमवतात, करोडपती असतील ते, परंतु त्यांना सुख नाही. लक्षात घ्या, का सुख नाहीये? जी लोक वाम मार्गाने पैसा कमवतात त्या व्यक्तीला सातत्यानं टेन्शन राहतं. परंतु या ठिकाणी जर विचार केला तर हे जे काम आहे ते समाधानाचं काम आहे. त्याला कारण असं की ज्या ज्या माणसांना तुम्ही प्रोडक्ट द्याल ती ती लोक बोलतील की मला रिझल्ट चांगला आलाय. आता ज्या लोकांना मी हात वर करायला सांगितलं, मी काय आल्या आल्या तुम्हाला सांगितलं होतं का हात वर करा? तुम्हाला स्वतःला त्याचे रिझल्ट आले. एखाद्याला मुतखडा असेल, त्याचा पडला, तुम्ही औषध दिलं होतं, त्याला बरं वाटेल की चांगलं वाटेल? दोन्ही पण वाटेल हो. म्हणजे त्याला चांगलंही वाटेल आणि त्याचं समाधान वाटेल की नाही? तुम्ही एखाद्याला औषध देता आणि त्याला रिझल्ट येत नाहीये, चांगलं वाटेल का? म्हणजे ते त्रासदायक भूमिका आहे. परंतु IMCच्या बाबतीत जर विचार केला तर इतर लोक तुमच्यासोबत समाधानानं तुम्हाला जगवतील, समाधानानं तुम्हाला पैसे देतील, समाधानानं तुम्हाला करोडपती बनवतील. ज्याला या बिझनेस बद्दलची माहिती पूर्णतः घेता आली तो माणूस मोठा बनतो. आणि या सिस्टममध्ये एक गोष्ट मला माहित आहे, लक्षात घ्या, की नॉर्मली जर बघितलं तर ही सिस्टम म्हातारपणासाठी मी करतोय. आज जर बघितलं तर मी बाहेरच्या देशात गेलो, आज सगळीकडे हिंडतो. हा, इव्हन तो आत्ता मला माहीत झाली की माझी मुलं कितवीला आहेत ते. तुम्हाला वाटेल डॉक्टर असं कसं, कारण मी इतका गुंतलोय IMC मध्ये कल्पनेच्या पलीकडे. आमच्या बायकोनं आता कालच्या वेळेस, कालच्या 2 दिवसाखाली मला एक रूल सांगितलाय, आपली लेकरं कितवीला आहेत लक्षात कसं ठेवायचं. लहान लेकरू आहे ते तिसरीला आहे, त्याच्यानंतरचं लेकरू सहावीला आहे, 3 दुनी 6, त्याच्यानंतरचं लेकरू आहे नववीला आहे.
3 त्रिक 9.
आता लक्षात राहतंय बघा, 3-3 वर्षाचा गॅप पडला हे आता कळलं मला. सांगायचं तात्पर्य काय लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्ही IMC मध्ये एवढं गुंतू शकता त्याला कारण तेवढे रिझल्ट आहे. आणि पैशाच्या बाबतीत विचार कराल, पैशाशिवाय काय होत नाही बरं का, का होतंय काय? ज्या दिवशी तुमच्याकडे काय नसेल त्या दिवशी जगाकडे काय नसतं, मागून तर बघा. आणि तुम्ही जे जगताय लक्षात घ्या, हे मला वाटत नाही सुखाचं आपण जीवन जगतोय. हा, जे लयच सुखी झालाय, सुखी झालाच होतोय बघा त्याचं. त्याला कारण काय माहित आहे? एक म्हण आहे बघा तुकाराम महाराजांची, ठेविले अनंत तैसेचे राहावे. त्यांनी मानसिक रीतीने ती म्हण वापरली होती, लोकांनी व्यवहारात आणली ती. व्यवहारात काय, जसं आहे तसं चाललंय, ती चालू ती चांगलं चाललंय, पण तुझ्यामुळं तुझी लेकरं बाळं सुखी नाहीत, तुझ्यामुळं तुझी बायको सुखी नाहीये. बायकोला वाटतं 15,000ची साडी घालावी, हा वाटतं की नाही? बायकांना किती रुपयांची साडी घालू वाटते हो? हात वर करा अंदाजे किती वाटतं तुम्हाला? खरं सांगायचं प्रामाणिकपणे, जरा तुम्हालाच विचारतो, किती रुपयाची घालू वाटते? 15,000. ओके.
आणि काय महिला अशी आहेत की त्यांना पण माहीत असतं की मला पण त्या नगरसेवक बाईनं घातलेली साडी आहे तशी घालू वाटते, पण तिला माहीत आहे आपल्या टेंबडं काही करणार नाहीये, आपण राहिलेलं तसंच चांगलं. आणि तिलाही वाटतं की त्याला काय वाटतं की ही वडाला जाते म्हणजे फेऱ्या घालायला जाते. नाही नाही, आता बायकांनी उलट्या फेऱ्या घालायला चालू केलेल्या आहेत. हा, ते फिरतानाच म्हणते बया बास एवढ्या वेळेस आता एवढा चांगला होता, बघू परत पुढच्या वेळेस दुसरा. सांगायचं तात्पर्य काय लक्षात घ्या की आपलं काम हे पैशाशिवाय होत नाही. नॉर्मली आता कालची घटना तुम्हाला सांगतो, काय होतं जेव्हा पैसा तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्हाला समाधान कसं असतं, किंवा तुम्ही मला असं वाटत नाही की इतकं मानसिक रीतीनं खचून जाता. मी काल येत होतो, काल देगलूरचं शिबिर घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही नायगावला आलो आणि मला नारळ जास्त प्यायची सवय आहे. मग पाऊस चालू होता, खूप पाऊस चालू होता. तुमच्याकडे आलता पाऊस रात्रीभर? आमच्याकडे नायगावला, हां नायगावला होता पाऊस, नांदेडला होता, नांदेडला होता रात्री. आणि मग नायगावपर्यंत आम्ही आलो, खूप मोठा पाऊस चालू होता. मी आपली छत्री काढली गाडीतली आणि धरली आणि पटकन उठलो. परंतु काय झालं की तिथनं बसताना मी माझा एक मोबाईल माझ्या मांडीवर ठेवला होता आणि त्या पावसाच्या भरात किंवा बाकीच्या विचाराच्या भरात विसरून गेलो आणि पटकन उतरायला चालू केलं. नवीन हे आमचा माणूस नवीन आहे जरा. तर अचानक मी त्यातून उतरलो आणि खट्ट दिशेनं मला आवाज आला. मला ऐकाय का हे लय महत्वाचं आहे, खट्ट दिशेनं आवाज आला. पण मला काय वाटलं जरी काय पडलं असेल तर गाडीतच पडणार आहे, दुसरं कुठं पडणार आहे, म्हणून मी पटकन उतरलो आणि त्या ठिकाणी नारळाचं पाणी घेतलं, नारळाचं पाणी पिलो. ते पाणी पिल्यानंतर I think मी खजूर घेतला आणि लगेच येऊन बसलो, कारण पावसात कोणी इकडे तिकडे बघत बसतंय. पटकन बसलो आणि चल म्हटलं याला. आणि एक मोबाईल जो हातात चालू होता, जो आत्ता जस्ट हा मोबाईल आहे तो हाच बघत होतो मी. आणि पुढं आल्यानंतर मला ग्रुपची आठवण झाली टॉप 50ची, आणि म्हटलं चला एखादा मेसेज टाकून देऊया तिथं, किंवा कुणी बिलिंग केले त्याची नावं टाकून देऊया. आणि तो मोबाईलच दिसेना कुठे तिथं, कारण मला दिवसभर चांगलं माहित होतं की मी पेशंट बघत असताना तो मोबाईल वाजत होता, याचा अर्थ त्याला रिंग आहे. तिथलं बसल्यानंतर त्याला चार्जिंग लावलं, त्याचा अर्थ त्याच्यामध्ये 30-35% चार्जिंग आहे. मी सातत्यानं फोन करायला लागलो पण फोन कुणीच उचलना, गाडीत पण दिसेना. म्हटलं पलीकडच्या रस्त्याने एकदा दोनदा दरवाजा उघडला होता चुकून, तर म्हटलं पडला असेल तर पडला असेल म्हटलं. शांत राहिलो, चिंता नाही, कारण बाकीचा पाठीमागं पैसा आहे तर इतकी चिंता करायची गरज नाही. गेला की, आणि मोबाईल 1.25 लाखाचा, जास्त नाही, मोबाईल 1.25 लाखाचा. मी आत्तापर्यंत जेवढ्या माझ्या जीवनातल्या वस्तू गेलेत ना, मी असं समजतो की नशिबात नव्हत्या त्या, बस. परंतु तिथं गेलो वापस, आम्ही 25 किलोमीटर गेलो, कारण त्याच्यामध्ये माझा अभ्यास असतो, मोबाईलमध्ये मी खूप अभ्यास करतो. तिथं गेलो, ज्याच्याकडे मी नारळ घेतला त्याला म्हटलं मी पोलीस आहे, म्हटलं मी आरोग्य आणि पोलीस याचा कोऑर्डिनेटर म्हणून, पोलीस म्हणून काम करतो. आणि त्यानं मी म्हटलं मोबाईल इथं पडला होता तो कुठं? आधी मी सांगताना काय सांगितलं बघा, म्हणजे जगात तुम्हाला डोकं लावता आलं पाहिजे बरं का. तेवढं बोललं का ते म्हटलं हा पडला होता मोबाईल, त्या बाईनं उचलून त्या गाड्यावर ठेवला. आणि मग आम्ही दोघांनी त्या गाड्यावर बघितलं, ती बाई तिथं हजरच नव्हती. म्हटलं ती कुठं आहे? गेली म्हणली गावाला निघून.
कुठल्या गावाला? तर तिच्या तिच्या गावाला. त्या गावाचं नाव बिटूक बिलोली, ते माझ्या लक्षात राहिलं बघा. मग आता तुम्हाला तिच्या घरी जावं लागेल. आता काय झालंय माहीत नाही, पण मला जो माझा भाग सांगतो, त्या बाईनं त्याच्यावर दगडाचा कोचा मारल्या. मोबाईल पडल्यानंतर एक गोष्ट मी विचार चांगला करू शकतो, पडला तर तो एका बाजूला कुठं धक्का बसेल, पण चार ठिकाणी तो काय केला गेलाय, त्याचा डिस्प्ले जो आहे तो 25,000चा. मी रात्री चौकशी केली, डिस्प्ले गेला गेला त्याचा 25,000चा डिस्प्ले, 1.25 लाखाच्या मोबाईलला 25,000चा डिस्प्ले ओरिजिनल. आता जर विचार केला, माझ्या जागी तुम्ही असाल आणि तुमचा आज चुकून तुम्हाला कोणीतरी गिफ्ट दिला आणि 25,000चा डिस्प्ले गेला, तर तुम्ही 25 वर्षे डिस्प्लेच टाकणार नाही परत. ज्याला पेमेंटच नाही, जो पैसेच कमवत नाही, पण गिफ्ट मिळाला ना, तुम्ही डिस्प्लेच नाही टाकणार. पण मी आता विचार करतो की मला परमार सर मदत करतील, नांदेडमध्ये कुठं डिस्प्ले मिळतोय, करा नाहीतर न करा, पण बोलतोय ह्यांना आपलं. त्या मी माझ्या पंढरपूरला फोन लावला तर ते म्हणले सोमवारी. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की तुमच्या आयुष्यातून किती पैसा जातोय इतकं महत्वाचं नाही, पण त्याच्यातून कितीतरी पटीने तुम्हाला पैसा IMC मधून येतोय. आणि विशेष सांगायचं म्हणजे तो आनंदाचा पैसा, एवढं मला कळतं. आज जर विचार केला तर 10-10 लाख रुपये मला IMC देते. मग तुमच्या बाबतीत जर विचार केला, तुम्हाला पैसे मिळणार का? हा मिळणार 101%. फक्त एक आहे, तुम्हाला ईगल फंड कळला पाहिजे, तुम्हाला लाईनी कळल्या पाहिजेत, किती लाईनमध्ये किती बीव्ही आल्या पाहिजेत. त्याच्यानंतर सातत्याने तुमचं वर्कआउट झालं पाहिजे. काम केल्याशिवाय पैसे मिळतात का? सहज पैसे मिळतात? ही स्कीम नाहीये. जेवढ्या बाजारामध्ये कंपन्या येतात, ज्या व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी कामं केली त्यांना पैसे मिळायला सुरुवात झाली. आणि त्याच्यासाठी तुमचा ग्रोथ माइंडसेट असला पाहिजे. कसला माइंडसेट?
Growth mindset.
वाढ झाली पाहिजे तुमच्या ब्रेनमध्ये. म्हणजे काय आहे, ते काम करत करत तुम्हाला वेगळं काम करता आलं पाहिजे. हॅलो, जे काम तुम्ही करताय ना, चपात्या लाटायचं काम बंद करायचंय का? आणि जर करायचं झालं बंद, ते घरलाच पाठवेल तिकडं, तिकडं जाऊन चपात्या लाट म्हणेल. त्याच्यापेक्षा त्या चपात्या पण लाटायच्या आणि त्याच्यातून वेगळा मिळणारा वेळ जो आहे तो IMC ला द्यायचा. आणि काय यूज केलेले प्रोडक्ट लोकांना सांगायचं. त्याच्यानंतर एक डेमोची पिशवी तुमच्याजवळ असावी. लोकांना सांगतो, ज्यांना ऐकलं इथं बसलेला नवखा एखाद्याला डोक्यात बसेल, प्रकाश पडेल, अरे डॉक्टर पवार सांगतात, आपण त्या पद्धतीचं काम करू. आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन माणूस सुद्धा या सिस्टममध्ये चेअरमन बनू शकतो, एवढी मला खात्री आहे. आणि 101% मला असं वाटतं की जर तुम्ही ती डेमोची बॅग तयार केली आणि अपलाईन जशी करते तसं लोकांना डेमो दाखवायला सुरुवात केली तर तुमची टीम बनायला चालू होईल, तीच लोक प्रमोशन करतील, त्याच्यातून तुम्हाला पैसा चांगल्या पद्धतीने मिळेल. फक्त एक आणि दोन लाईनी चालून याच्यात पैसा मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला किमान 3 तरी माणसं तुमच्या खाली खंबीर पाहिजे, त्याला रोज पाणी घातलं पाहिजे. जसं तुम्ही पिकाला पाणी घालता तसं पाणी इथं त्या माणसाला घातलं पाहिजे, त्याला ट्रेनिंगला बसवलं पाहिजे, त्याला या शिक्षणाला बसवलं पाहिजे, त्याला यूट्यूबमधून माहिती बघायला सांगितली पाहिजे, त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचायला त्याला सांगितलं पाहिजे, त्याला घडवलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या सिस्टममध्ये लाखो रुपये मिळायला लागतील. परंतु त्यासाठी वेगळ्या पद्धतीने विचार करायची गरज आहे. वेगळा पैसा पाहिजे असेल, वेगळा पैसा पाहिजे असेल तर वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी विचार तुम्हाला करावा लागेल.
त्याला म्हणतात ग्रोथ माइंडसेट. ग्रोथ माइंडसेट म्हणतात त्याला. माझं 5 मिनिटात राहील, चालेल ना? का बंद करू? किती वेळ घेऊ? 5 मिनिटं. ओके, लय हुशार. तर फिक्स्ड माइंडसेट म्हणजे काय लक्षात घ्या की जे रोजचं चाललंय त्याच्यातून आपण बाहेरच निघायला तयार नाहीये. जे चाललंय त्याच्यातून बाहेर निघायला तयार. एक राजा होता आणि त्याच्याकडून काहीतरी चूक घडली आणि त्या जे शत्रू सैनिक होतं ते त्याचा पाठलाग करायला लागलं आणि राजा जो होता तो एका गुफेत जाऊन लपला. दुसरं जे सैन्य, शत्रू सैन्य होतं, त्यांनी सगळं जंगल चेक केलं आणि शेवटी गुफा राहिली म्हणून त्या गुफेमध्ये पण शोधायला सुरुवात केली, पण शेवटी राजा सापडला नाही. पण ते शत्रू सैनिक हुशार होतं, त्यांनी काय केलं, जे गुफेचा दरवाजा होता तोच दगडानं पॅक करून टाकला. एक तर राजा जेवला नव्हता, एक दिवस गेला, 2 दिवस गेला, 3 दिवस गेला, राजा जेवला नव्हता. आणि त्याचा परिणाम असा की राजानं जगायचा विषय सोडून दिला. परंतु तो सोडत असताना त्याच्या आईची एक आठवण त्याला आली की जोपर्यंत तू जिवंत आहे तोपर्यंत काहीतरी करत राहा. मग राजा म्हटला शेवटचा प्रयत्न करू आणि त्यानं सातत्यानं तो जे दगड लावलेले होते त्याला काय करायला सुरुवात केली, मारायला सुरुवात केली, काहीतर काहीतर डोकं लावायला सुरुवात केली. आणि एक वेळ अशी आली की ते सगळी ढासळलं दगड आणि तो त्याच्यातून बाहेर पडला. तसं आज तुम्ही ज्या चौकटीमध्ये आहात, रोज खायचं, झोपायचं, उठायचं, ह्याच्या पेशापेक्षा बरं किती जणांना माहित आहे जीवनाचा तुमचा उद्देश काय? किती जणांच्या जीवनाला उद्देश आहे त्यांनी हात वर करा. उद्देश आहे. हा, आता मी तुम्हाला विचारलं काय तुमच्या जीवनाचा उद्देश आहे? उद्देश काय?
माझ्या जीवनाचा उद्देश म्हणजे माझे दोन मुलं आहेत.
त्यांना शिकवायचं, मोठं करायचं, त्यांची लग्न करायची, त्यांच्या लाडू खायचे.
त्यांचं माझे मिस्टर वारले.
हा हा,
माझे मिस्टर वारलेले आहे 2 वर्षापूर्वी. त्यांना चांगलं शिकवायचं, त्यांची जिंदगी घडवायची, हे माझ्या जीवनाचे उद्देश.
चांगलं, एक चांगलं उद्देश आहे की मुलांना घडवायचं. पण एक आहे लक्षात घ्या, मुलं जन्माला आली की त्यांना आईबाप नसलं तरी ती लोक कशा कुठल्या तरी पद्धतीने ती घडतील चांगले. आता त्यांचा विचार आहे चांगलं घडवायचे, बरोबर. परंतु मला असं वाटतं की माझ्या मुलांना घडवायला मी समर्थ आहे की नाही, पण मी त्यांचा अभ्यास काय चालला एवढं सुद्धा बघत नाही. कारण मला चांगलं माहिती आहे, लक्षात घ्या, ज्या बापाचे संस्कार चांगले आहेत ती मुलं 101% चांगल्या पद्धतीने वाढतील. माझा एकच विषय आहे लक्षात घ्या, त्या मुलांनी सुद्धा IMC करावी. कारण बाप डॉक्टरची परीक्षा देऊन डॉक्टरकी करून ज्याला 6 लाख रुपये मिळत होते, ज्याचं कैकाडी महाराज मठाच्या शेजारी करोडोचं हॉस्पिटल आहे, ते सोडून मी IMC करतोय, तर मग मी माझ्या मुलांना बिनाकामाचं कशाला अडकून ठेवू कशामध्ये तरी? मी त्यांना IMCच करायला शिकवेन, मी त्यांना माईक धरायला पटवेन. आज तागायतपर्यंत ज्या ज्या लोकांनी माईक पकडले ती ती लोक करोडपती आहेत, माहिती आहे का तुम्हाला? ज्याला माईक पकडता आला, आणि म्हणून स्ट्रॉंग पद्धतीने माईक पकडता आला पाहिजे. आणि ते कधी होतं, हळूहळू तुम्हाला ती प्रॅक्टिस तर होऊन जाईल. म्हणून त्याच्यातून तुम्ही फिक्स माइंडसेटमधून बाहेर निघा, त्याचा परिणाम तुम्हाला चांगला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या राजाला चांगलं तयार करता आलं पाहिजे. की राजा कुठं बसलाय? आतमध्ये. आता मी सांगतोय तुम्हाला सगळं कळतंय, की ज्यांना कळतंय हात वर करा, मीच बोलतोय ते कळतंय.
हा, माझ्या बोलण्याप्रमाणे तुम्ही सगळंच लगे काम करसाल का? नाही. का? तर हा राजा करू देणार नाहीये. असं कुठं असतंय काय म्हणतंय ते आत्मा. ते राजा काय म्हणतंय? असं कुठं असतंय काय? लाख रुपये मिळणार, 2 लाख मिळणार, 5 लाख मिळणार, हा राजा तुम्हाला करू देणार नाहीये. आता बोलतोय ते ह्याला कळतंय. ह्या राजाच्या महिलाचा हा शिपाई बाहेर उभा केलाय, तो शिपायाला तुमच्या कळतंय. दोन प्रकारचं मन असतं आपलं, एक असतं अंतर्मन, एक असतं तुमच्या भाषेत सांगायला लागलो, आमच्या भाषेमध्ये वेगळा प्रकार आहे, अंतर्मन आणि बाहेर मन. आता तुम्ही ऐकताय बाहेरच्या बाहेर बाहेरच्या बाहेर बाहेरच्या मनानं ऐकताय का नाही? अंतर्मनानं कोण ऐकताय का इथं? कोण आहे का अंतर्मनानं ऐकणारा?
यस.
ओके, ज्यांनी ऐकलं त्यांचं चांगलं झालं, हा, ज्यांनी नाही ऐकलं त्यांचं बी लय चांगलं झालं. ओके, तर या ठिकाणी याला मी याला ट्रेन केला. पहिल्यांदा जो माणूस मला सांगायला आलता तुळशी घ्यान करोडपती होचाल, हे माझं नाव आहे, काय म्हणलं माहिती का? असं कुठं नसतं. लगेच माझा रिप्लाय झाला. आज मला सांगा, ज्या लोकांनी IMC ला सुरुवात केली ते लगेचच IMC मध्ये आले का? त्यांनी विचार केला, यानं विचार केला, मग एक दिवस असा आला की याला सगळं पटायला लागलं. हा, IMC चांगली आहे, IMC चे प्रोडक्ट चांगले आहेत, रिझल्ट चांगले आहेत. आता ज्या लोकांनी तुम्हाला रिझल्ट सांगितला, अहो थोडासा आता तोंडातच घालायची वेळ राहिली. ज्या लोकांनी तुम्हाला रिझल्ट सांगितला त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे की नाही? का तर ते मी त्यांना नाही सांगितलं. लोकांचे रिझल्ट, म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाताय त्या त्या ठिकाणी पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला लोकांना रिझल्ट सांगता आला पाहिजे. मला रिझल्ट काय आला? मला तुळशीचा रिझल्ट आला. इवन दो मला त्याच्यानंतर काही दिवसानं मी एका व्यक्तीला टकलीवर तुळशी लावायला दिली होती, हा, आणि त्याला 3 महिन्यात केस आले साहेब. तुळशी, आपलं आल्मंड हेअर ऑइल आणि ॲलोजेल हे लावायला दिलं, टक्कलवर केस आले. पण 40 वर्ष वय आत असलं पाहिजे. तुम्ही फासणार 70 वर्षाच्या म्हाताऱ्याला आणि आमच्या नावानं बोंबलणार, मास्तर केस येणार तिने. ते जिथं उगवतंय तिथं तर लावायला पाहिजे ना. दगडावर धान्य पेरून उपयोग आहे का? शेवटी 70 वर्ष म्हणजे दगडच होऊन बसलाय तो आता. तर या ठिकाणी जर बघितलं तर या व्यक्तिमत्वाला सुधारण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करतो. हळूहळू तुमचा.